नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये जास्तीत जास्त प्रचंड प्रमाणामध्ये फुलांची संख्या आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येणार आहे या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. कोणत्या प्रकारची फवारणी आपण या ठिकाणी केली गेली पाहिजे, कारण साधारणतः आपल्याला माहिती आहे की आपल्या तूर पिकामध्ये साधारणतः 10 ते 5 किंवा 15% फुलधारणा त्या ठिकाणी झालेली आहेत. म्हणजे कळी अवस्थेतून आपलं जे काही तूर पीक आहे ते फुल अवस्थेमध्ये त्या ठिकाणी येत आहे. काही ठिकाणी कमी अधिक जास्त फुलांचं प्रमाण असू शकतं, परंतु साधारणतः फुल अवस्थेला आता सुरुवात झालेली आहे. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो जास्तीत जास्त फुलांची संख्या, त्यानंतर जे काही फुलं आम्हाला त्या ठिकाणी तूर पिकाला लावायची आहे तर ते लागलेले फुलं, त्या फुलांचं त्या ठिकाणी गळ नाही झाली पाहिजे. त्यानंतर जी काही अळी आहे, पाणी गुंडाळणारी अळी असेल तर याच्या नियंत्रणासाठी आम्ही काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे, तर ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जास्तीत जास्त फुलांची संख्या जर वाढली तर निश्चितपणे त्या ठिकाणी शेंगांची संख्या वाढत असते. आणि आम्ही सर्व जे काही खटाखोट करतो आहोत तर ते म्हणजे उत्पादन वाढवण्यासाठी, म्हणजे जे काही शेंगा आहे त्या शेंगा जास्त लागल्या पाहिजे, शेंगाने आपलं जे काही तुरीचं झाड आहे ते वाकून गेलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला सर्वात पहिलं काम हे करायचं आहे की आपल्या तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फुलांची संख्या, म्हणजे जिकडे तिकडे पिवळं आणि पिवळंच त्या ठिकाणी दिसलं पाहिजे, म्हणजे अगदी फुलांनी आपलं जे काही झाड आहे ते पूर्ण भरून गेलं पाहिजे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी उपाययोजना करायची आहे. यासाठी शेतकरी मित्रांनो खास विशेष करून आपल्याला या ठिकाणी जे काही महाधनचं 9-27-14 फ्लावरिंग स्पेशल हे जे काही खत आपल्याला मिळत असतं तर त्याचा वापर आपल्याला शेतकरी बांधवांनो या ठिकाणी या फवारणीमध्ये तूर पिकामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो याचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आहे. शेतकरी मित्रांनो यामुळे काय होणार आहे की जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढणार आहे, जास्तीत जास्त शेंगांची संख्या त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो जे काही फुलं आमच्या तूर पिकाला या अवस्थेमध्ये लागणार आहेत, म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये जर फुलं जर लागली तर त्या फुलांची गळ नाही झाली पाहिजे. यासाठी आपल्याला काय करणं गरजेचे आहे, तर यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स आणून त्या ठिकाणी 25 ते 30 ग्रॅम घेऊन त्याची फवारणी करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. उदाहरणार्थ त्या ठिकाणी चिलमिक्स कॉम्बी असेल किंवा शेतकरी मित्रांनो आपल्याला जर हे नाही मिळालं तर त्या ठिकाणी झिंक आपल्याला घ्यायचं आहे 10 ते 15 ग्रॅम पर्यंत आणि त्यासोबतच जे काही बोरान आहे 20% तर या बोरांचा आपल्याला वापर करायचा आहे साधारणतः 25 ते 30 ग्रॅम पर्यंत. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो 9-27-14 या खतासोबत आपल्याला बोरान आणि सोबतच झिंक असं त्या ठिकाणी याचा वापर करायचा आहे किंवा मग चिलमिक्स कॉम्बी मी जे काही अगोदर तुम्हाला सुचवलं तर त्याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो यासोबतच जे काही त्या ठिकाणी बुरशीनाशक आहे, म्हणजे जी काही झाडे त्या ठिकाणी अधूनमधून वाळायला लागतात किंवा त्या ठिकाणी जे काही या अशा प्रकारच्या ज्या काही काड्या आहेत तर त्या काड्या त्या ठिकाणी एकदमच डॅमेज होतात आणि वाळलेल्या त्या ठिकाणी दिसतात. परिणामी झाड त्या ठिकाणी पूर्ण सुकल्या जातं आणि झाड आपलं वाळून जात असतं. याच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला एक बुरशीनाशक सुद्धा घेणं अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो साध्यातलं साधं कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. उदाहरणार्थ साप पावडर असेल किंवा मग त्या ठिकाणी शेतकरी बांधव रेडोमिल गोल्ड असेल किंवा मग त्या ठिकाणी बाविस्टीन असेल किंवा रोको असेल, अशा प्रकारच्या साध्यातल्या साध्या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही 25 ते 30 ग्रॅमपर्यंत घेऊन शेतकरी मित्रांनो त्याची फवारणी आपल्याला तूर पिकामध्ये करून घेणं गरजेचे आहे. यामुळे काय होणार आहे की जे काही त्या ठिकाणी मर आपल्या तूर पिकाला लागणार आहेत, जे काही त्या ठिकाणी हे जे काही खोड आहेत तर ही साल जी काही वाळताना त्या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी दिसत असेल तर ती त्या ठिकाणी राहणार नाही. परिणामी आपलं झाड त्या ठिकाणी अत्यंत सुदृढ राहील. परिणामी जास्तीत जास्त फुलांची संख्या आपल्याला वाढलेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच जे काही आपल्या तूर पिकामध्ये जे काही पाने गुंढाळणारे अळी आहेत, ही अळी काय करते, खूपच त्या ठिकाणी प्रचंड नुकसान शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी तूर पिकाचं करत असते. तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 10 ग्रॅम पर्यंत आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन त्याची फवारणी करून घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जे काही मी तुम्हाला ऑप्शन सांगितलेले आहेत, जे काही मी तुम्हाला औषधं या ठिकाणी सांगितलेले आहेत, तर याची फवारणी शेतकरी बांधवांनो या अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. ज्यामुळे शेतकरी मित्रांनो प्रचंड प्रमाणामध्ये फुलांची संख्या वाढेल, प्रचंड प्रमाणामध्ये शेंगांची संख्या वाढेल. परिणामी शेंगांची संख्या जर वाढली, शेंगांची जर त्या ठिकाणी शेंगा जर त्या ठिकाणी किडक्या नाही झाल्या, अळींचा प्रादुर्भाव जर नाही झाला, परिणामी फुलगळ जर नाही झाली तर 100% शेतकरी बांधवांनो आपल्याला उत्पादन अपेक्षितरित्या त्या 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 ठिकाणी मिळतच असतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो जी काही मी तुम्हाला या ठिकाणी फवारणी सांगितली, ती फवारणी तुम्हाला लवकरात लवकर करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.